नमस्कार, Shamika Hojage या पॉडकास्ट चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. सगळे सणवार सुरू झालेले आहेत. नुकताच श्रावण महिना संपला, दोन दिवसापूर्वी गणपती गेले आणि आता येणार आहे ते नवरात्र. नवरात्रामध्ये नऊ दिवस महिला काय पुरुष वर्ग पण उपवास करतात. आणि हो, त्यानंतर आला मार्गशीर्ष. हे सगळे उपवासाचे दिवस किंवा शुद्ध महिने आलेले आहेत ज्यावेळी सगळे उपवास करतात. आणि ह्या उपवासाच्या वेळी खास करून एक पदार्थ खाल्ला जातो. उपवास म्हटलं की डोळ्यासमोर तोच पदार्थ येतो आणि ते म्हणजे साबुदाणा. कुठल्या ना कुठल्या प्रकाराने साबुदाणा खाल्ला जातो खाल्ला जातो मग त्याचे साबुदाणा वडा करतात किंवा खिचडी करतात, साबुदाण्याच्या पिठाच्या भाकरी करतात, अशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीनं तो खाल्ला जातो. महत्त्वाचं म्हणजे आता हा एपिसोड करण्यामागचं कारण असं झालं की माझे फॅमिली डॉक्टर दोन दिवसापूर्वी मला भेटले आणि ते म्हणाले एका महिलेला साबुदाणा खाल्ल्यामुळे तिचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त वाढला, रक्तातली शुगर वाढली, त्यामुळे तिला हार्टला ट्रबल झालं, पॅल्पिटेशन वाढले आणि तिला हॉस्पिटलाइज करायला लागलं. मूळतः साबुदाणा जर तुम्ही लक्षात घेतला ना की हा कुठला कुठलं फळ किंवा फूल नाही आहे कुठल्याही झाडाचं, ते कंदमूळ आहे. कंदमुळापासून बनवलेलं पीठ आहे आणि त्या पिठापासून बनवलेला हा साबुदाणा, त्या पिठाला साबुदाण्याचा आकार दिलेला असतो, गोल आकार दिलेला असतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण साबुदाणा कसा बनवतो हे पाहिलं ना की आपल्याला कळेल त्याची प्रोसेस. साबुदाणा हा कसागो नावाच्या झाडाच्या मुळापासून बनवलेलं असतं. ते कंदमूळ असतं, ते कट करतात, ट्रकनं फॅक्टरीमध्ये पाठवलं जातं, तिथे त्याला क्लिनिंग केलं जातं, त्याची सालं काढली जातात, नंतर त्याला ग्राइंड केलं जातं. ग्राइंड केल्यानंतर त्याचा लगदा तयार होतो. तो लगदा आणि त्यातलं पाणी वेगवेगळं केलं जातं आणि यानंतर त्या लगद्याला सात ते आठ तास किंवा कधी कधी दोन ते तीन दिवस सुकवलं जातं आणि सुक ते सुकून झाल्यानंतर त्याची ते पावडर फॉर्ममध्ये तयार होतं. ती पावडरसुद्धा खूप चांगलीरित्या वाळवली जाते, सुकवली जाते आणि त्याला एक आकार देण्यासाठी मशीनमध्ये टाकलं जातं आणि आपल्याला हे छोटे छोटे साबुदाण्याचे दाणे त्या पावडरीपासून निर्माण होतात. मूळतः असं आहे की जे संत महात्म्य किंवा ऋषीमुनी जे आहेत, काही काहींच्या मते असं आहे की जी प्रोसेस आहे साबुदाणा बनवण्याची त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे किडे मुंगी ॲड झालेले असतात आणि हे सगळं झाल्यानंतर जो साबुदाणा तयार होतो तो खरंच शाकाहारी उरतो का उपवासासाठी, हा त्यांचा दृष्टिकोन झाला. डॉक्टरांच्या भाषेत सांगायचं झालं, शास्त्रीयदृष्ट्या सांगायचं झालं तर साबुदाणा जो आहे तो जसे त्याचे नुकसान आहे तसेच त्याचे तीन चार फायदे पण आहेत. पहिली गोष्ट म्हणजे वजन ज्यांचं खूप कमी आहे ते वाढवण्यासाठी सुद्धा साबुदाणा खाल्ला जातो. शिवाय लहान मुलांना तर आवडतो, ते खाऊ शकतात. मला असं वाटतं की प्रत्येक पदार्थ खाण्याचं ना एक लिमिट आहे. मूळतः आपल्याला जो पदार्थ आवडतो, म्हणजे कुणालाही, तुम्हाला मला सगळ्यांनाच जो पदार्थ एखादा आवडतो ना तो थोडा जास्तच खाल्ला जातो. त्यामुळे कधी कधी आपण तो किती प्रमाण त्याचं खातो त्याच्यावर सुद्धा त्याचे फायदे आणि नुकसान ठरलेलं आहे. साबुदाण्याचा गुणधर्म जर लक्षात घेतला तर साबुदाणा हा ग्लायसेमिक इंडेक्स वाढवतो, म्हणजे रक्तातली साखर प्रचंड प्रमाणात वाढवतो. त्यामुळे ज्यांना शुगर लेवल बॉर्डरवर आहे किंवा प्री डायबेटिक फॉर्ममध्ये जे लोक आहेत किंवा जे मधुमेही आहेत त्यांनी शक्यतो साबुदाणा टाळावा किंवा खाल्ला तर अगदी कमी प्रमाणात खावा आणि रेग्युलर बेसिसवर खाऊ नये. ज्यांना स्वतःचं वजन कमी करायचं आहे अशांनी तर मुळीच साबुदाणा खाऊ नये, कारण साबुदाण्यामुळे वजन वाढण्याची शक्यता जास्त आहे, कारण त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. शिवाय त्याच्यामध्ये फायबर अगदीच एक टक्का आहे, प्रोटीन पण एक टक्का आहे आणि जवळजवळ तीनशे बत्तीसमध्ये कॅलरीज आहेत. त्यामुळे हाय कॅलचं डाएट जे अव्हॉइड करतात, लो कॅल आणि लो कार्ब्स जे डाएट फॉलो करतात त्यांनी साबुदाणा अजिबात खाऊ नये. हा पचायला खूप जड आहे. जो पदार्थ पचायला जड असतो तो वजन वाढवतो. वजन वाढल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की तुमचं शुगर लेवल वाढते, कोलेस्ट्रॉल लेवल वाढते आणि हार्ट ट्रबल सुरू होतं. पूर्वीचे जे लोक होते ना आपले, ते खूप सॉर्टेड होते असं मला वाटतं, कारण ते ना प्रत्येक ऋतूमध्ये काय खायचं हे त्यांची दिनचर्या ठरलेली असायची. आणि आता आपण तसं करत नाही. कुठलाही पदार्थ आपण वर्षभर खाल्लेला असतो, शिवाय आपण जंक फूडकडे जास्त जातोय, ते पण चुकीचं आहे. त्यामुळे आपण जो पदार्थ खातोय ना त्याचे गुणधर्म आपल्याला थोडेफार प्रमाणात माहिती पाहिजे, कारण आता तो काळ गेला की काही झाल्यानंतर आपण बघू, इलाज करता येईल असं नाही. आता prevention is better than cure. त्यामुळे प्रत्येकजण आता जे काही ज्या काही टाईपच्या रोगराई पसरलेल्या आहेत किंवा ज्या काही टाईपचे शारीरिक प्रॉब्लेम्स उद्भवत आहेत या सगळ्यातून स्वतःला बाजूला ठेवण्यासाठी डाएट कॉन्शियस झालेले लोक आहेत, हेल्थ कॉन्शियस झालेले लोक आहेत. त्यामुळे तुम्ही काय खाताय हे सुद्धा खूप मॅटर करतं. त्यामुळे अशा दिवसांमध्ये तुम्ही साबुदाणा किती प्रमाणात खायचा ही सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. एकतर ते हाय कॅलरी आहे. शंभर ग्रॅम साबुदाण्यामध्ये जर तीनशे बत्तीस कॅलरी असतील तर त्यात तुम्ही आणखीन चार बटाटे वाढवलेले असतात, शिवाय तुम्ही त्यात तूप टाकलेलं असतं, शेंगदाणे आहेत. अशा गोष्टी खाताना नक्कीच विचार करावा.